नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, सुधारित पीक विमा पद्धती आता आलेली आहे. आता पावसाने थैमान घातलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. अति पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेला घास जात आहे. मूग असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, अशा प्रकारच्या पिकांचं फळबाग असेल, अशा पद्धतीचे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचे नुकसान होत आहे. आणि त्यासाठी शेतकरी जे पूर्वी एक रुपयात पीक विमा पद्धती होती आणि त्याच्यामध्ये जर आपल्या पिकाचं नुकसान झालं तर त्याच्यामध्ये आपण सेल्फ क्लेम करत होतो किंवा त्याला इंटिमेशन शासनाला देत होतो. परंतु बघा, शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आता जे जुनं क्लेम होतं, सेल्फ क्लेम होतं, जे आपण कंपनीला इंटिमेशन देत होतो, तर ते आता शासनाने बंद केलेलं आहे आणि एक सुधारित नवीन पीक विमा पद्धती खरीप दोन हजार पंचवीस पासून शासनाने अंमलात आलेली आहे. आता बघा, याच्यामध्ये बदल काय केलेला आहे तर बघा, पहिलं जे तुमच्या जमिनीमध्ये म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही पेरणी जरी नाही केली शेतामध्ये तरी सुद्धा नैसर्गिक आपत्तीमुळे जर तुम्ही पेरणी केलेली नसेल तरी सुद्धा शासन तुम्हाला नुकसान भरपाई देत होते. मध्ये जर एखाद्या नैसर्गिक आपत्तीमुळे तुमच्या पिकाचं नुकसान झालं तरी सुद्धा शासन तुम्हाला नुकसान भरपाई देत होते. त्यानंतर काढणे पीक काढणीला आलं आणि त्याच्यामध्ये जर नुकसान झालं तर कुठली नैसर्गिक आपत्ती आली तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला शासन अनुदान देत होतं. त्यानंतर तुमचं पोस्ट हार्वेस्ट म्हणजे मशीनने माल केल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये जरी काही नुकसान झालं तर ते सुद्धा तुम्हाला देत होतं. परंतु आता यामध्ये बराच बदल केलेला आहे. हे जे strigger होते ते सर्व strigger शासनाने बंद केलेले आहे आणि याच्यामध्ये फक्त पीक कापणी प्रयोग या एका striggerद्वारे शेतकऱ्यांना शासन आता पैसे अनुदान देणार आहे. आता याच्यामध्ये बघा, भरपूर शेतकरी याच्यापासून वंचित राहणार आहेत. तर शेतकऱ्यांनी सुद्धा हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आता बघा, भरपूर शेतकऱ्यांचे पिकं पाण्याखाली जात आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आता काय करायचं आहे की आपल्या जे आपल्या ज्या महसूल मंडळामध्ये जास्त पाऊस झालेला आहे त्या शेतकऱ्यांनी संबंधित तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असतील यांना तात्काळ आपल्या पिकाचे पंचनामे करण्यासंदर्भात माहिती द्यायची आहे आणि आपल्या पिकाचे पंचनामे करून घ्यायचे आहेत. आता हे झाले पंचनामे केले. आता याच्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांना हेही माहिती असणं गरजेचं आहे की तुम्हाला नुकसान मदत नेमकी कशी भेटणार आहे. तर बघा, आता मदत तुम्हाला कशी भेटणार आहे की शेतकऱ्यांनी आता यांनी काय करणार आहेत सरकार की तुमचे जे महसूल मंडळ आहे त्या महसूल मंडळामध्ये गेल्या सात वर्ष किंवा पाच वर्ष याची उत्पन्नाची सरासरी काढली जाणार आहे. आता उदाहरण उदाहरण म्हणून आपण घेऊया, समजा तुमच्या रानामध्ये उडीद आहे, उडदाचं पीक पाण्याखाली गेलं, काढणीला आल्यानंतर अगोदरचं नुकसान ग्राह्य धरलं जाणार नाही. जे पीक काढणीला आल्यानंतर नुकसान झालं आणि त्या पिकाची सरासरी समजा मागील सात वर्षाची सरासरी काढली तर समजा एकरी तुम्हाला पाच ते सहा क्विंटल एवढं उत्पन्न तुमचं पकडलं जातं. परंतु सध्या जर पाऊस झाला आणि अतिवृष्टीमुळे किंवा दुसऱ्या कुठल्या नैसर्गिक आपत्तीमुळं जर तुमचं नुकसान झालं आणि त्याच्यामध्ये समजा पाच क्विंटल आलं आणि तुमची सरासरी झाली सात क्विंटल, म्हणजे फरक कितीचा पडला तर दोन क्विंटलचा. मग तुम्हाला उंबरठा उत्पादन म्हणून दोन क्विंटलचा तुमचा त्या हिशोबाने तुम्हाला अनुदान मंजूर होणार आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचा बदल आता शासनाने केलेला आहे की त्याच्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. जरी शासन अशा प्रकारे सांगत असलं की एक रुपयात पीक विमा पद्धतीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी याच्यामध्ये फ्रॉड केले, शेतकऱ्यांनी म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांना हाताशी धरून जे तहसीलदार असतील, तलाठी असतील, अशा प्रकारचे ज्यांनी फ्रॉड केले ते उघडकीस पण आले. जालन्यासारखं प्रकरण खूप मोठं होतं, करोडो रुपयांचा करोडो रुपयांचा अपहार अशा पीक विमा पद्धतीमध्ये झाला होता. याच्यामध्ये शेतकऱ्यांना अंधारात ठेवून अशा प्रकारचे अधिकारी शेतकऱ्यांना फसवत असतात आणि त्या पीक विमा ज्यांना पीक विमा भेटणार असतो ते अनुदान अधिकारीच लुटत असतात. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनीच ही योजना बंद करायला लावली असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. त्याच्यामुळे बघा शेतकऱ्यांनी जो सेल्फ क्लेम होता त्याच्या पाठीमागे लागायचं नाही. तुम्हाला तुमच्या महसूल मंडळामध्ये जर नुकसान झालं तर तुमचे तहसीलदार तहसीलदारांना नाही पण तहसीलदारांतर्गत जे महसूल प्रशासन असेल त्यांना सांगून तुमच्या पिकाचा जे पंचनामा आहे तो पंचनामा करून घ्यायचा आहे की जेणेकरून तुम्हाला नुकसान भरपाई भेटण्याला मदत होणार आहे. त्याच्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत किंवा बहात्तर तासाच्या आत आपल्या पिकाचं पंचनामा करण्यास या महसूल प्रशासनाला सांगायचं आहे आणि आपले पंचनामे करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्ध अशा पद्धतीने शेतकऱ्यांना आता ते तुमचे जे अनुदान आहे ते भेटणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या महसूल मंडळामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ते शेतकऱ्यांनी तात्काळ तलाठी असतील, कृषी सेवक असतील, कृषी अधिकारी असतील यांना सांगायचं आहे आणि आपल्या पिकाचं पंचनामे करून घ्यायचं आहे की जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस ते उंबरठा उत्पादन काढतील, ज्यावेळेस त्यांच्या ज्या पद्धतीने शासनाने ठरवलं आहे त्या पद्धतीने पंचनामे करतील त्यावेळेस तुम्हाला तुमच्या झालेल्या पिकाच्या नुकसानाची नुकसान भरपाई भेटण्याला मदत होणार आहे. याविषयी अजून काय अपडेट आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. तुर्तास धन्यवाद.